हॅलो, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज सकाळ नाही आहे खरं तर, दुपार झाली आहे. दुपारचा दोन वाजायला आले असतील. दुपारचा दोनचा टायमिंग व्हायला आला आहे. तर आली आहे मी माझ्या मम्मीच्या घरी. ते म्हणजे माझं हे सर्व सामान राहिलं होतं, ते सामान घेण्यासाठी मी आली माझ्या मम्मीकडे. तर मम्मीने दिली आहे मला एक छानशी साडी दिली आहे माझ्या मम्मीने मला. ही बघा, अशी मस्त वाटते. आणि इथेच बाजूला एक ब्लाऊज शिलायला टाकलेला आहे मी. तर माझं न्यू साड्यांचं कलेक्शनचा व्हिडिओ लवकर येईल आपल्या चॅनलवरती. तर हा आहे ड्रेस माझ्या बहिणीचा, तो सुद्धा तिने एक टाईम घातला. मला म्हणते की दीदी घेऊन जा, because नाही होत म्हणून मी असे ड्रेसेस घेतच नाही मुळातच, कारण की परत घालायचा चान्स त्यांना येत नाही म्हणून. पार्टी असला वगैरे तर ठीक असतं, पण नेहमीसाठी वगैरे किंवा असं पण म्हणून आपण तो ड्रेस घालू नाही शकत. तर मी म्हटलं ठीक आहे. त्याच्यानंतर ही साडी वगैरे मी घेऊन जाते. हे ब्लाऊज पीस दिलेत मम्मीने मला. बहिणीच्या लग्नातले खूप सारे ब्लाऊज पीस होते, तर म्हणून दिलेले तिने मला ब्लाऊज पीससुद्धा. तर आता मी ते ब्लाऊज पीस घेऊन करणार आहे, म्हणजे शि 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 मी शिकते शिवण, त्याच्यामुळे थोडीफार ट्रायल करायला घेऊन जाते आहे. तर असं किती लोकांचं आहे की माहेरी आल्याच्या नंतर खूप बरं वाटतं, आपल्या जुन्या आठवणी वगैरे, आपली जुन्या वस्तू त्यांना हात लावणं म्हणा किंवा बघणं म्हणा, खूप छान वाटतं. तर मी आलेले तर मला माझी ही डायरी मिळाली. मी शाळेत होते, अगदी नववी दहावीला असेल तेव्हा तेव्हाची ही माझी डायरी आहे. आणि हा जो आहे तो नंबर आहे, कुठला नंबर आहे देव जाणो, हे लिहिलं आहे पप्पांचा एक नंबर आहे. आणि हा आहे माझ्या शाळेतला फोटो. हे बघा, मला खूप आधीपासून सवय आहे, म्हणजे माझ्या पप्पांना सवय होती, ती सवय मलासुद्धा आहे. डॉक्युमेंट्स म्हणा किंवा काही एक स्पेशल दिवस म्हणा, मी पहिला खूप लिहायचे. माझ्या कविता होत्या, हे बघा माझ्या कविता वगैरे. थांबा बॅक कॅमेऱ्याने मी बघा, माझ्या कविता आहेत या काही. तर स्व लहान होते पण आवडायचं असं कविता लिहिणं वगैरे, म्हणून थांबा इथे दिसेल, लाईटचा थोडा इथे इश्यू आहे पण ठीक आहे. हे बघा, तुझे माझे मन गुंतले प्रेमाच्या त्या नात्याने, तुझ्या हृदयाची गाठ ती माझ्या हृदयाशी बांधली, माझी हृदयाची गाठ तुझ्या हृदयाशी, तुझे माझे मन गुंतले प्रेमाच्या त्या नात्याने. शॉर्टकटमध्ये मी म्हणते ना, काही मला सुचतं ना ते लिहायचे. त्याच्यानंतर मी ज्या बॅचमध्ये होते स्कूलमध्ये त्या त्या फ्रेंड्सची नावं आहेत माझ्याकडे, त्यांचे रोल नंबर्स आहेत आणि त्यांची हँडरायटिंग आहे ही. एक आठवण म्हणून ठेवलेली, दहावीला होती मी तेव्हाची वही आहे. हे शाळेसाठी लिहिलं आहे. शाळा असतील पण जिजामातासारखी नाही, शिक्षक असतील पण यांच्यासारखे नाही, मुख्याध्यापिका असतील पण यांच्यासारखे नाही, वर्ग असतील पण आमच्यासारखे नाही, मैत्रिणी असतील पण आमच्यासारख्या नाही, जरी मैत्रिणी मिळाल्या तरी मन नाही, मन मिळालं तरी विश्वास नाही, विश्वास मिळाला तरी जीव नाही, जीव मिळाला तर मैत्रिणीच नाही. तरी हे सर्व काही आहे ना ते मी माझ्या मनातले लिहायचे. माझं मन म्हणजे भरपूर होतं. त्याच्यानंतर हे क्लासचे आहे त्या फ्रेंड्स. तर त्याच्यानंतर हे माझे hero, he is my father. माझे पप्पा किती क्यूट, किती छान दिसत आहेत ना, खूपच भारी. मी असं आणि हे असं पेपर कटिंग वगैरे करून ते सुद्धा मी अगदी ठेवायची इथे. मला खूप आवड होती. एक एक दिवस होता हे बघा, खूप स्पेशल दिवस होते वगैरे, ते सर्व मी इथे लिहून ठेवायचे. थोडं काय झालं काय नाही झालं सर्व लिहायचे. हे बघा सर्व लिहून ठेवायचे. माझी ही बुक डायरी आहे, त्याच्यामध्ये मी सर्व लिहायचे. हे बघा, जर तुम्ही म्हणाल की माझी हॉबी, माझं ड्रीम काय होतं वगैरे, तर तुम्हाला या डायरीजमध्ये समजून जाईल की माझी हॉबी आणि माझं मन काय होतं. तर आणि हे बघा, हे आहे आमच्या क्लासचं <laughs> विद्याविहार क्लासचं पोस्टर आहे हा. हे बघा, खूप छान छान मी कविता लिहायचे माझ्यासाठी तरी. त्याच्यानंतर हे सर्व जे आहेत ते माझे नावं आहेत, मला हे सर्व बोलायचे. बघा, पियुषी, लक्ष्मी, योगिता, दिदी, बाय, पियू, खडस, खडू, खडूस, खडक, पिशवी, पिवशी, पिके, हिटलर, सुवरीन, बेबी, शोना, आरोही, मेघना, सोनिया, वाईफ, हे सर्व मला नावं आहेत ते माझ्या बोलतात ना लाईफमध्ये जेवढी स्पेशल लोकं आलेली त्या सर्वांनी दिलेली आहेत मला ही नावं. तर म्हणून मी बोलते ना सर्व ठेवलेले होते. तर खूप काही लिहिलेलं आहे याच्यातून. हे बघा, खूप काही लिहिलेलं आहे. दोन वाजून गेले आहेत, अडीच वाजायला आले आणि आता निघूया आपण घरी. भेटूया, बाय बाय.